नमस्कार मंडळी, आपल्या देशात जिथे आधुनिकतेची लाट वेगाने पसरते, जिथे सोशल मीडियाने आपलं थैमान घातलं आहे, तिथं काही जुन्या रीती परंपरा नाहीशा होताना आपण पाहत आहोत. पण तिथेच काही ठिकाणी मात्र आजही जुन्या परंपरा जिवंत आहेत. अशीच एक घटना सध्या सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे, जी ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कल्पना करा, दोन सख्खे भाऊ, त्यातला एक चांगल्या पगाराची सरकारी नोकरी करतो हिमाचल प्रदेशच्या जलशक्ती विभागात, आणि दुसरा भाऊ तो तर थेट परदेशात राहून काम करतो. दोघेही शिकलेले सवरलेले, आपापल्या क्षेत्रात यशस्वी. पण या दोघांनी मिळून एकाच मुलीशी लग्नाची गाठ बांधली. हे असं त्यांनी का केलं? तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल ना? तर पाहूया काय आहे हे सगळं प्रकरण. ही घटना आहे हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील शिलाई भागातील कुन्हड गावची. इथे नुकताच 12 ते 14 जुलै दरम्यान एक अनोखा विवाह सोहळा पार पडला. थिंडो कुळातील दोन सख्या भावांनी एकाच तरुणीशी पारंपरिक रीतिरिवाजानुसार लग्न केलं. गावातील लोकांनीही या लग्नात उत्साहाने भाग घेतला. पण या घटनेने परिसरात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. हे कसं शक्य आहे, हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात घोळत आहे. तुम्ही विचार करत असाल की असं का घडलं असेल, यामागं काहीतरी मोठं कारण असणार. आणि हो, बरोबर आहे. ही केवळ दोन सख्या भावांनी एकाच मुलीशी लग्न करण्याची विचित्र घटना नाही, तर ही शतकानुशतके चालत आलेली एक परंपरा आहे. हाटी समाजात या विवाह प्रथेला उजला पक्ष असं म्हणतात आणि सिरमौर जिल्ह्यातील गिरिपार प्रदेशाची ही जुनी परंपरा आहे. उत्तराखंडातील जौनसर बावर आणि किन्नौर, लाहोल स्पितीसारख्या इतर पर्वतीय जिल्ह्यांमध्येही अशाच प्रकारची प्रथा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आजही जिवंत आहे. आता यामागचं कारण जाणून घेऊया. या प्रथेचा मुख्य उद्देश म्हणजे संयुक्त कुटुंबाची रचना टिकवून ठेवणं आणि मालमत्तेचं विभाजन टाळणं. जर अनेक भावांनी वेगवेगळ्या स्त्रियांशी लग्न केलं तर घराण्याच्या मालमत्तेचे अनेक तुकडे होतात आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. त्यामुळे मालमत्ता एकत्र ठेवण्यासाठी आणि कुटुंबाची एकता टिकवण्यासाठी हा एक मार्ग निवडला गेला होता.
जुन्या काळात काही पुरुष कामासाठी, व्यापारासाठी बराच काळ घराबाहेर राहत असत. अशा वेळी स्त्री एकटी पडू नये, तिला घरात आधार मिळावा आणि सामाजिक व घरगुती जबाबदाऱ्यांची काळजी घेण्यासाठी इतर पती घरी उपलब्ध असत. विशेष म्हणजे हिमाचल प्रदेशात या प्रथेला कायदेशीर मान्यता देखील आहे. त्यामुळे समाजात याला वाईट मानत नाहीत. या प्रथेला इथे जोडीदार प्रथा असेही म्हणतात. आधुनिक काळात साधारण 70 किंवा 80च्या दशकानंतर असे विवाह फारसे पाहिले जात नव्हते. काळाबरोबर ही परंपरा हळूहळू संपुष्टात आली होती. पण आता इतक्या काळानंतर ही बाब पुन्हा उघडकीस आली आहे, तीही शिकलेल्या आणि यशस्वी भावांच्या लग्नाच्या निमित्ताने. या लग्नाकडे केवळ एक अनोखी घटना म्हणून नव्हे, तर एक सामाजिक संदेश म्हणूनही पाहिलं जात आहे. थिंडो कुटुंब आणि त्या मुलीने या लग्नाद्वारे परंपरेचं पुनरुज्जीवन करण्याचा संदेश दिला आहे. यामागे तरुणांना त्यांच्या मुळांशी जोडण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून ते डोंगराळ भागातून स्थलांतरित होऊ नयेत आणि आपली संस्कृती जपली जावी. मंडळी, एका बाजूला आपण आधुनिक युगात प्रगती करत आहोत, तरीही दुसरीकडे आपल्या देशात अशा अनोख्या परंपरा आजही काही ठिकाणी जिवंत आहेत. या परंपरेमागे त्या काळातील सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती होती, हे आपल्याला लक्षात येतं. तुमचं याबद्दल काय मत आहे? अशा परंपरा आधुनिक काळातही पाळल्या जाव्यात का, की त्या काळाबरोबर बदलाव्यात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.